Welcome to Kunal Patil blog. आता आम्ही आलोय स्वामी समर्थाला आणि पुढे कंटिन्यू कुणाल करेल.
करू. तर मित्रांनो, फायनल आम्ही स्वामीनारायण मंदिरला पोचलो आहे आणि दर्शन विर्शन घेण्यासाठी. आणि शुभम काहीतरी बोलणार आहे.
स्वामी समर्थ बाळ.
ठीक आहे. शुभम, काय भारी ना? हा हा. थोडा पुढं क्लोजअपला करणार नाही. तर मित्रांनो, फायनली आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. मग शुभम, कसं वाटतंय?
नाही, दर्शन घेऊन एकदम छान वाटलं आपल्याला, एकदम भारी फील झालं नाही का, महाराजांचं दर्शन घेतलं आपण.
आम्ही पहिल्यांदाच आलो.
अच्छा.
हां, भरपूर वर्ष झाले.
हो, नाही, खूप छान वाटलं.
तुझा काय भाऊ, तुझा चक्कर चालूच राहतो.
हां, तुला कसं वाटलं कुणाल?
भारी वाटलं.
ओके.
तर मित्रांनो, स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी आल्यानंतर मला खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं आणि आल्यानंतर खूप शांत वाटलं. आणि इथला जो लोकेशन आहे, व्ह्यूज, तो पण खूप छान आहे.
आणि त्यानंतर आम्ही दोघांनी आल्यानंतर इथं बघितलं आणि आम्हाला एकदम ब्रह्मगिरीचा एक खूप छान व्ह्यू दिसला. तर बघू शकता तुम्ही.
तिथून आम्ही निघालो त्र्यंबकेश्वरला जायला. तर मित्रांनो, फायनली आम्ही त्र्यंबकेश्वरला पोहोचलो आणि तिथे खूप छान वाटलं आणि मजा आली. आणि आम्ही दर्शन घेऊन आम्ही जेवण करायला आलो मस्तपैकी.
तर आता कुणाल आणि आरू चालली आहे. पाण्याची बॉटल माझ्याकडे दे. <laughs>
बरोबर का?
आईचा संसार. इथे मस्त मस्त गरम गरम भाकरी चालू आहे. हे दोघ जण फोटोशूट करताय, आपली बर्थडे गर्ल फोटो काढते.
हां.
आणि हे बघा.
तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं? आणि आम्ही आत्ता जेवण केलं आणि आत्ताच आम्ही फ्री झालो आणि ही वस्तू पाहतोय. ती बघ काय करते.
हे बघा काय चालू आहे.
काय चालू आहे? काय करते? जाय बरं.
हे बघ बर्ड, बघ तिकडं गाय पण आहे बघ.
इकडे गाय बैल. येस,
हे बघ गाय पण आहे.
ठीक आहे.
दे आवाज जोरात.
हंबा.
<laughs>
<laughs> चला भाऊ, चला भाऊ, आली भाऊ मागे.
हे आली आली.
चला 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 चला, पळा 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 पळा. कसं वाटलं कुणाल आज?
खूप छान वाटलं आज, एकदम भारी वाटलं. आम्ही मंदिरात गेलो स्वामी समर्थाच्या, तिथून इथे आलो आणि अजून बर्थडे सेलिब्रेट करायला
आणि स्वामी समर्थाच्या मंदिरामधून आपण त्र्यंबकला गेलेलो, त्र्यंबकवरून मग इथे आलो.
इथे आलो. हो, तेच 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 इथे आलो.
आणि त्र्यंबकला आम्ही गेलेलो त्याच्यामुळे आम्हाला वाजले 4 आणि
फोटो असे का काढतोय?
छान
आम्ही जेवण किती वाजता केलेलं आहे मग?
जेवण आता किती?
आत्ता जस्ट जेवण झालंय,
3:30. बर्थडे गर्ल
5:30 वाजत आले. आणि ही बड्डे गर्ल, हिच्यामुळेच उशीर झालाय. नुसती फोटो काढत राहते सर्वीकडे. आणि हा बघा, हा बिझी मुलगा, नुसते कॉल चालू आहे, नुसते कॉल चालू आहे.
नेहमी फोनवरच बिझी असतो.
याला गर्लफ्रेंड आहे म्हणून हा कंटिन्यू बिझी असतो. कुणालसाठी पण आम्ही एखादी मुलगी बघणार आहोत डायरेक्ट आता लग्नासाठीच.
हे 2 मिनिटं बंद कर.
पाटीलवाडा.
ओके, तर मित्रांनो आपण आलो आता पाटीलवाड्यामध्ये आणि इथे मराठीमुळे जेवण भेटतं.
हा.
तसं पुरणपोळी,
वरण भात, भाजी पोळी, शेंगुळे.
वरण भात, भाजी पोळी, शिंगोळे इथे तुळशी बघू शकता तुम्ही.
इथे तुळशी वृंदावन आहे.
इथे पुरणपोळी, भाकरी, पोळी, वरण भात, मसाले खूप सारे भेटतात इथे.
जर तुम्हाला प्रॉपर मराठी जेवण करायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता आणि टेस्ट पण बेस्ट आहे.
जिलेबी, बुंदी, प्रॉपर मराठी जेवण, प्रॉपर मराठी जेवण पाहिजे असेल तर इथे येऊ शकता आणि तुम्हाला एकदम बसून जेवण भेटतं. पाट वगैरे आहेत छान मस्तपैकी,
झुला पण आहे.
झुला पण आहे इथे खूप सारे.
आजचा मेनू लिहिलेला आहे तिथे, ते बघ.
तर मित्रांनो इथे असं म्हणतात की 5 वेळा घंटा वाजवल्याने इच्छा जी आहे ती पूर्ण होते. मी ट्राय केले आणि छान वाटते आणि एकदा येऊन बघा, तुम्हाला खूप छान वाटेल सुंदरपणे.
वाजू मी पण मग 5 वेळेस.
वाजवा
1 2 3 4 5.
आणि छानसं दर्शन घ्यायचं.
हा ना, आयुष्यभर माझा मित्र कोणालाच राहू दे. हे बघ, बर्थडे गर्ल. काय म्हणायचं आज कसा गेला बर्थडे?
मी सगळं आहे ना आहे ते खरं सांगून देईल.
हे बघ, आता ही चालली पुलावरून.
खुश आहे, खूप आनंदी, त्याच्यामुळे शब्द निघत नाही तोंडातून.
त्याच्यामुळे मी सांगूच शकत नाही. इथे एक माणूस आहे, इथे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे.
हा, कारण की तिचा नवरा तिच्या सोबत नाही ना आज, म्हणून ती जास्त खुश आहे.
बरंच काही.
आज एकटी फिरते फ्रेंड सोबत खूप दिवसानंतर. तेही 5-6 वर्षाची मुलगी झाल्यानंतर आज फ्रेंड सोबत आली.
पण मजा आली आज, खूप भारी.
खूप वर्षानंतर आलोय आम्ही आज सोबत.
आजचा दिवस खूप छान झाला आणि आम्ही सगळेजण पण खूप दिवसानंतर भेटलोय.
खूप छान वाटतंय.
तिघ जण खूप एकत्र आलो.
हे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती छान आहे.
ते बाप, ती मूर्ती आहे, ती मूर्ती आहे
हो. हा मूर्तीच आहे ना. हा ती पण मूर्तीच आहे.
खरंच.
तुला सर खरं वाटतं नाही रिअल.
मला रिअल वाटलं.
हे असे सर्व आहेत इकडे.
अरे
इकडे पुढे पण मी तुला दाखवते. हे बघ,
मला रिअल वाटलं ते खरंच.
बोल ना बाबांसोबत रिअल आहे तर. बाबा नीट कापा म्हणा, तुम्ही जास्त कापा तुमचा हात पण कापला जाईल.
अरे खरंच, अरे नाही, मला खरंच रिअल वाटलं ते,
हे लॅम्प पण चालू आहे, <laughs> बंद लॅम्प, आकाश कंदील.
खरंच रिअल वाटतंय.
अजून पुढे ना तिकडे लेडीज वगैरे, म्हणजे असं एक बाई वगैरे टाईप नाही का ते, तसं पण आहे.
इथं बघ काय, इथे पण आहे.
हे लाकूड कापताना झालं ना लाकूडचं.
इथं हे काय पण
हे ज्योतिषच आहे, ज्योतिष
संस्कृती ज्योतिराव भविष्य मार्गदर्शन.
भविष्य सांगते, भविष्य. चला इकडे, चला चला,
हा ना,
कॅरी ऑन. माझ्या फोनमध्ये कंटिन्युअसली फोटो झाले. माझं फोनचं पूर्ण स्टोरेज भरवणार आहे ही मुलगी. एकही फोटो पाठवणार नाही, सर्व डिलीट करणार आहे. <laughs>
छान आहे मूर्ती पण मस्त. ए माकड काय
खूप सारे झाडं लावलेले आहेत, खूप छान आहेत वातावरण.
लांबून पाहिलं ना ते अगदी रिअल वाटतं बरं का ना.
तर चांभार, लोहार,
संस्कृती मराठमोळे.
संस्कृती हॉटेल नावच त्याच्यामुळे दिलं. इथे संस्कृती जपली, आपल्या पूर्ण प्रॉपर गाव सारखं केलेलं. माझं फेवरेट हॉटेल आहे, त्याच्यामुळे मी सजेशन केलं. माझ्या शहरात, माझ्या नाशिकमध्ये, म्हणजे सॉरी आपलं.
या
<laughs>
नक्की या इथे बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
असं वाटतं खरं खरं माणसं आहे ना.
येस, याला हा शॉक झालेला तिथे आता लाकूड तोडताना तो बघितलं तर.
मी डायरेक्ट फसलो.
इथे ना हे होतं,
ए ते बावल्या,
तो कोणता शो, काय काय म्हणता, कठपुतली.
कठपुतली.
येस येस, कठपुतली शब्दच नाव आठवत.
कटपुटली बावल्या. पण आता नाही चालत, आता नाही चालत ना.
संध्याकाळी शो होतो. नाही आता नाही, संध्याकाळी
नको त्याला हात नको लावू.
इथे शो होतो. हे बघ त्यांचा डमरू टडाडंग इथे बसलेला तो प्रॉपर.
हे काय बघ,
अज्ञानपत्र.
इथं काही कार्यक्रम आहे का?
श्री छत्रपती संभाजी महाराज आज्ञानपत्र.
कुठे आहे?
मटकी बनवणाऱ्याला काय म्हणतात?
ए हा सांग सांग काय म्हणतात.
अरे बापरे, <laughs> कुंभार, जो मटकी बनवतो.
हा त्याला म्हणतात कुंभार. काय म्हणतात? मिठी
संस्कृती लॉन्स, इकडे लॉन्स आहे आतमध्ये. चला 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 लवकर.
लॉन्च आहे. ते चल चल.
स्वागत आहे कुणाल सर, चला बोला.
स्वागत आहे तुमचं. इथे आहे लॉन्च. इथेच माझं लग्न लावून द्यावं.
<laughs> लवकरच पोरगी पाहू आपण आणि लावून देऊ.
इकडे आतमध्ये आहेत ना गोष्टी, चला आतमध्ये दाखवते.
आतमध्ये आहे?
हो.
एवढं मोठं आहे?
हो.
खूप मोठं आहे. बापरे.
पार्टी करू शकता तिकडे. जे आपण स्टार्टिंगला तुम्हाला बर्थडे हॉल पण दाखवते तिकडे.
बापरे, लयच मोठं आहे मग हे.
आतमध्ये. ते बघा, तो तो मुलगा दिसतोय का? तो मुलगा नुसता गर्लफ्रेंड सोबत बोलत राहतो, नुसता गर्लफ्रेंड सोबत बोलत राहतो.
अजून पण फोन मध्येच आहे.
कोणासोबत बोलतोय बघा बरं विचारून. बघ कुणाला विचार बरं, काय चालू आहे त्याचं. कोणती गर्लफ्रेंड म्हणा, मित्रांना वेळ दे ना म्हणा, किती वर्षानंतर आपण भेटलो म्हणा.
शुभम काय आहे?
हा.
कोण आहे मग?
आणि मदरचा फोन होता माझ्या.
ठेवा डबा.
हे बघा, चालू आहे शब्दा शब्दी, माझ्या डोक्यावर हात
मम्मीला फोन लाव माझ्या.
दाखव नंबर, दाखव
ठेवतोय हात ठेवतोय. चला आता चेस चालू
मम्मीला फोन लाव.
नंबर, दाखव
आहे.
अरे
नंबर दाखव.
ही हारू कुठे गेली का?
मम्मीचा फोन.
हा, मम्मीच आहे, मम्मीच आहे. चला आपण पुढे जाऊया. या मुलांना काय मुली भेटणार नाहीये, आम्ही दोघी लग्न करून बसलोय आता.
ए हो, काही नको टाकू, लागलं इज्जत जाते ना.
आता एंट्रीज गणपतीपासून आहे.
आता बघ नुसतं पाऊस होणार आहे.
हे ट्रेनचे पण कॉस्ट
ए, ए, माऊ चल.
ए, आम्ही चाललो हा. चलो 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 लेट.
हे सॉरी, हॅलो. एखाद्या म्हणजे डस्टबिन मध्ये.
आहे ना, डस्टबिन पुढे.
कुठे? तुला कसं आहे?
नाही, ए इकडे बाप्पा आहे आरू.
इकडे तुला सांगतो इथला विषय.
भागी पाणी पाय, सर्व पाप याच्यामध्येच धुतलं जाणार आहे. जेवढे पाप केले ना.
म्हणजे इथं आहे ना, म्हणजे ऐक ना, म्हणजे इथं विषय असा आहे, इथं विषय असा आहे का ह्या पाण्यात थोडस असं.
मग मी आहे ना, तू लय पाप केले, तू डुबी मार इथं.
माझं म्हणणं आहे, तू जास्त पाप केले ना तर आम्ही तुला दोघं जण उचलून आहे ना या पापामध्ये टाकलं. या कढईमध्ये ना सर्व पाप धुतलं जातं.
मग मी तुला टाकते ना, मी तुला टाकते.
खरंच पुण्य. आपण दोघं उचलू. पण मी सांगितलेलं ना, तर मी पहिले बोललेली ना.
नको, मी कसलंच पाप केलेलं नाहीये.
केला सर काहीतरी. जाऊ दे मग, तो मँगो खाऊन घे.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपतोय. Bye bye. मजा आली.